मराठा आंदोलक manoj jarange यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसीमध्ये घुसलेल्या 16 टक्क्यांना बाहेर काढा असं म्हणत त्यांनी मंत्री chhagan bhujbalांना टोला लगावलाय. तसंच आमचं ओबीसींशी काहीही भांडण नाही, सरकारशी भांडण आहे असं जरांगे म्हणाले. जर सरकारनं कामं केली तर सरकारचं कौतुक करू असं देखील जरांगे म्हणाले.
आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडतो. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तर मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी. तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994 ला गेलेले बाहेर काढा. आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94 ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा माननीय न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार.